नमस्कार, हरिओम. आपण श्रीमद् भगवद्गीतेतील अठरावा अध्याय mokshya SANYAS YOG पाहत आहोत. आज या अध्यायातील आपण सत्तर, एकाहत्तर आणि बहात्तर हे तीन श्लोक पाहणार आहोत. भगवंतांच्या कृपेने आपण श्रीमद् भगवद्गीतेतील सर्व श्लोक लवकरच पूर्ण करणार आहोत. हे चॅनल सर्वांनी जरूर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ पाहून लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून जरूर कळवा. आता आपण श्लोक पाहण्यास सुरुवात करूया. अध्येष्यते च य इमं धर्म्यं संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहम् इष्टस्यामिति मे मतिः. श्रद्धावाननसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभाल्लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणां. कच्चिदेतच्छ्रुतं पार्थ त्वयैकाग्रेण चेतसा कच्चिदज्ञानसम्मोहः प्रनष्टस्ते धनंजय. मागील श्लोकांमध्ये आपण पाहिले, भगवंत सांगतात गीताज्ञान हे कोणाला सांगू नये, तर जो माझ्या परमात्मा रूपावर शंका घेतो त्यालाही गीता अजिबात सांगू नये. जो माझ्या भक्तांना हे परमश्रेष्ठ व परमगुप्त ज्ञान सांगतो तो शेवटी मलाच येऊन प्राप्त होतो आणि त्याच्याहून अधिक मला प्रिय कोणीही नाही. आता या श्लोकांमध्ये भगवंत सांगतात, जो आपल्या या धर्ममय आणि पवित्र अशा गीतारूपी संवादाचे अध्ययन करेल त्याच्याकडून मी ज्ञानयज्ञाने पूजित होईन असे माझे मत आहे. जो मनुष्य माझ्यावर श्रद्धा ठेवून दोषदृष्टी न ठेवता या गीताशास्त्राचे श्रवण करेल तो सर्व पापापासून मुक्त होऊन पुण्यकर्म करणाऱ्या उच्च लोकांना प्राप्त होईल. आता संपूर्ण ज्ञान दिल्यानंतर शेवटी भगवंत अर्जुनाला विचारतात, हे पार्थ, आत्तापर्यंत सांगितलेले गीताशास्त्र तू एकाग्र चित्ताने ऐकलेस का? हे धनंजया, अज्ञानामुळे कर्तव्य विसरून तुझ्या आप्तांबद्दल तुला निर्माण झालेला मोह नष्ट झाला का? अशा प्रकारे भगवंत अर्जुनाला तू युद्ध करणार का, तुझा निश्चय बदलला का, असे प्रश्न विचारत आहेत. यावर अर्जुन काय उत्तर देतो हे आपण पुढील श्लोकांमध्ये पाहूया. आता आपण हे तिन्ही श्लोक या श्लोकांच्या शुद्ध उच्चारणासाठी पुन्हा एकदा पाहूया.
अध्येष्यते च य इमं धर्म्यं संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहम् इष्टस्यामिति मे मतिः. श्रद्धावाननसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभाल्लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणां. कच्चिदेतच्छ्रुतं पार्थ त्वयैकाग्रेण चेतसा कच्चिदज्ञानसम्मोहः प्रणष्टस्ते धनंजय. सत्तराव्या श्लोकामध्ये दुसऱ्या ओळीत तेनाहमिष्ट हा शब्द आपण तेनाहम आणि इष्ट असा फोडून म्हणू. म्हणजे हा श्लोक आपण अध्येष्यते च य इमं धर्म्यं संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहम इष्टस्यामिति मे मतिः असा म्हणू. पुढे एकाहत्तराव्या श्लोकामध्ये सोपी या शब्दामध्ये अवग्रह आहे, त्या पूर्वीच्या अक्षराचा उच्चार आपण किंचितसा लांबवू. तसेच शुभाल्लोकान प्राप्नुयात पुण्यकर्मणाम हा अखंड शब्द आपण शुभाल्लोकान आणि प्राप्नुयात पुण्यकर्मणाम असा फोडून म्हणू. म्हणजे हा श्लोक आपण श्रद्धावाननसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभाल्लोकान प्राप्नुयात पुण्यकर्मणाम असा म्हणू. पुढे बहात्तरावा श्लोक हा म्हणण्यास सोपा आहे, फक्त काही मोठे शब्द जसे की कच्चिदेतच्छ्रुतम, कच्चिदज्ञानसम्मोह यांकडे व्यवस्थितपणे लक्ष दिल्यास आपण हा श्लोक उत्तम प्रकारे म्हणू शकतो. हा श्लोक मी एकदा म्हणून दाखवते. कच्चिदेतच्छ्रुतं पार्थ त्वयैकाग्रेण चेतसा कच्चिदज्ञानसम्मोहः प्रणष्टस्ते धनंजय. या श्लोकांमध्ये ज्या ठिकाणी जोडाक्षरे आली आहेत त्यांचा उच्चार आपण व्यवस्थित करू आणि त्या पूर्वीच्या अक्षरावर किंचितसा जोर देऊ. तसेच वेलांटी उकारांचे सर्व ऱ्हस्व दीर्घ उच्चार देखील व्यवस्थित करू. या काही गोष्टी लक्षात घेऊन आपण हे तिन्ही श्लोक पुन्हा एकदा पाहूया. अध्येष्यते च य इमं धर्म्यं संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहम् इष्टस्यामिति मे मतिः. श्रद्धावाननसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभाल्लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणां. कच्चिदेतच्छ्रुतं पार्थ त्वयैकाग्रेण चेतसा कच्चिदज्ञानसम्मोहः प्रणष्टस्ते धनंजय.
या श्लोकांमध्ये भगवंत सांगतात, जो या गीताशास्त्राचे अध्ययन करेल त्याच्याकडून मी ज्ञानयज्ञाने पूजित होईन. जो माझ्यावर दोषदृष्टी न ठेवता या गीताशास्त्राचे श्रवण करेल तो सर्व पापापासून मुक्त होऊन पुण्यकर्म करणाऱ्या उच्च लोकांना प्राप्त होईल. आता सर्व ज्ञान सांगून झाल्यानंतर शेवटी भगवंत अर्जुनाला विचारतात, हे पार्थ, आत्तापर्यंत सांगितलेले गीताशास्त्र तू एकाग्र चित्ताने ऐकलेस का? तुझ्या आप्तांबद्दल तुला निर्माण झालेला मोह नष्ट झाला का? आता यावर अर्जुन भगवंतांना काय उत्तर देतो हे आपण पुढील श्लोकांमध्ये पाहूया. आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. आपला हाच प्रतिसाद आणि आपला हाच आशीर्वाद कायम आमच्यासोबत असू द्या. आपण लवकरच पुढील व्हिडिओसोबत भेटू. धन्यवाद.